राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील ठळक व महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीआयमुळे बाजारात हालचालीला वेग आला असून मागील आठवड्याच्या तुलनेत कापसाच्या दरात प्रति क्विंटल चारशे ते पाचशे रुपयांची वाढ झाली असून सध्या कापसाचे दर सात हजार सातशे रुपयापर्यंत पोहोचले. तसेच कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना दिलासा आणि खाजगी व्यापाऱ्याकडून वाढली मागणी. बाजारात तुरीच्या दराला उसळी मिळाल्याने हमी भावाचा टप्पा घटणार. हमी भाव आठ हजार रुपयापर्यंत असून कारंजा बाजार समितीत गुरुवारी कमाल सात हजार आठशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल दर मिळाला, तर वाशिम बाजार समितीत सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कमाल दर मिळाला. कांदा दरात घसरण झाल्याने उत्पादक शेतकरी संकटात. पंधरवड्यात क्विंटल मागे सातशे ते आठशे रुपयांनी दर उतरले. सोलापूर बाजारात विक्रीसाठी सहाशे एकोणऐंशी ट्रक कांदा आल्याने आवक वाढल्यानं भाव घसरला. दरम्यान कमाल पंचवीसशे रुपयाच्या आसपास पोहोचलेला कांदा गुरुवारी तेवीसशे रुपयापर्यंत आला आहे. अक्कलकोट तालुक्यात सातशे घरकुल लाभार्थ्यांचे बिले पेंडिंग असल्याने कामे पूर्णपणे ठप्प झाली. ऊस गाळपात सोलापूर जिल्ह्याची आघाडी कायम असून दोन कोटी टन ऊस केला गाळप. तसेच गाळपात दुसऱ्या क्रमांकावरील कोल्हापूरचा साखर उतारा सर्वाधिक. कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांचे थकीत पैसे संक्रांतीच्या आत द्या, मंत्री भुजबळ यांचे केंद्रीय मंत्री जोशी व मुख्यमंत्र्यांना पत्र. द्राक्ष निर्यातीसाठी नोंदणी घटणार असून अतिवृष्टीचा बसला फटका. तसेच तासगाव खानापूर तालुक्यात प्रतिसाद कमी असल्याचे दिसून येते. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथे दूषित पाण्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात असून प्रशासनाचे दुर्लक्ष. तसेच आरोग्य विभागाचे वाडेगाव ग्रामपंचायत ग्रामपंचायतीला पत्र व जलशुद्धीकरणासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना. पाचोरा परिसरात रब्बी ज्वारीवर मावा आणि चिक्का रोगाचा प्रादुर्भाव असल्याने शेतकरी हवालदिल. खरीप हंगामाने निराशा केल्यानंतर आता रब्बीतही उत्पादन घटण्याची भीती. येवला तालुक्यातील ममदापूर येथे कांद्यावर अज्ञातांनी फवारले तणनाशक, शेतकऱ्यांचे झाले लाखो रुपयांचे नुकसान. मका पिकाला पाणी देताना समोरच दिसला बिबट्या. सिन्नर तालुक्यातील मंडोन देवकोठे शिवारात बिबट्या आणि रानडुकरांचा थरारक. कमीत कमी बागायती शेतीमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच नवा प्लॅन तयार असून जिल्हे तेच, मात्र काही तालुके बदललेत. द्राक्ष बागायतदार संघांचा एल्गार, बेदाणा उत्पादकाची फैद कधी संपणार, शेतकऱ्यांचा सवाल. तसेच बाजार समितीची संधीसाधू भूमिका, ठोस निर्णयाची शेतकऱ्यांना अपेक्षा. कर वसुलीमधून समृद्धीकडे वाटचाल. एकाहत्तर ग्रामपंचायतीची दमदार कामगिरी केली असून फुरंब्री तालुक्यात एक कोटी सदुसष्ट लाखांची करवसुली. वडोद बाजार ग्रामपंचायत ठरली तालुक्यात अव्वल. पंचायत राज अभियानाला एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ दिली असून ग्रामविकासाच्या कामकाजाला वेग. बीडच्या बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक घटल्याचे दिसून येते. तसेच ग्रामीण भागातील मोठ्या गावात शेतकऱ्यांचा विक्रीकडे कल. सोयाबीनची आवक सुरूच. सोयाबीनला चार हजार सहाशे ते चार हजार नऊशे रुपयापर्यंत शेतमालाच्या दर्जानुसार भाव मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यात अकरा हजार शेतकऱ्यांच्या शेतात सौर कृषी पंपाने पाणी. रब्बी हंगामाला मिळाले सौर सौर ऊर्जेचे बळ. तसेच दहा दिवसात पाच हजार शेतकऱ्यांनी निवडले सौर कृषी पंप.
मोंढ्यात नवी तूर दाखल झाल्याने शेतकरी करत आहे भाववाढीची प्रतीक्षा. सरासरी सहा हजार सातशे रुपये भाव मिळाला. तसेच तुरीला किमान सात हजार ते आठ हजार रुपयांपर्यंत भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा. भोकरदनमध्ये एक लाख ऐंशी हजार क्विंटल कापसाची खरेदी झाल्याचे दिसून येते. सीसीआयच्या दोघी केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी. तसेच आठ हजार एकशे दहा रुपये भाव मिळाल्याने उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मोहर वाचवा, उत्पन्न वाढवा, कृषीचा आंबा बागायतदारांना कानमंत्र. तसेच शेतकऱ्यांना नवीन फळबाग लागवड करायची आहे त्यांच्यासाठी कृषी विभागाच्या विविध योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदान उपलब्ध. परभणी जिल्ह्यात नाफेडकडून सतरा कोटी एकोणचाळीस लाखांची सोयाबीन खरेदी. तसेच खासगी बाजारात सोयाबीनच्या दरात तेजी झाल्याचे दिसून येते. हमी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असताना खासगी व्यापाऱ्याकडून केवळ चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी केली जाते. मुबलक जलसाठा असल्याने पाथर्डी तालुक्यात जवळपास सहा हजार हेक्टर क्षेत्रात नवीन ऊस लागवड करण्यात आली. खरे बांधकाम आणि घरगुती कामगार बाजूला आणि खोट्यांना मिळाला लाभ. तपासणी झाल्यास काय होईल? शासकीय कार्यालयाचा दलाल राज मोहिमेत झाला होता पर्दाफाश. बारा लाख लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्डाची प्रतीक्षा. सेतू केंद्रामध्ये होत आहे तुंबाड गर्दी. तसेच यवतमाळ जिल्ह्यात एकोणचाळीस रुग्णालयात मिळणार सुविधा. थंडीचा कहर असल्याने नदीकाठावरील गावे गारठली. तसेच तापमान नऊ अंशावर. फेब्रुवारीपर्यंत थंडीचा कहर असल्याचे दिसून येते. केवायसीत गोंधळ झाल्याने साठ हजारावर लाडक्या बहिणींचा पत्ता कट. लाभ मिळाला नसल्याने लाभार्थ्यांना चौकशीसाठी चकरा. धान शेतकऱ्याचे पंचवीस कोटी सत्याऐंशी लाख चुकारे मिळणार कधी? पवन व आदिवासी विकास महामंडळाची धान खरेदी. तसेच अनेक जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी चिंतेत. राज्यातील नकाशावरील पाणंद रस्ते आता अवतरणार सातबारा उतार्यावर. भूमी अभिलेख विभाग राज्यभरामध्ये राबवणार मोहीम. तसेच प्रत्यक्ष जागेवरही आखणार आखण्यात येणार. एकाच दिवशी श्रमदानातून बांधले सातशे अठ्याहत्तर वनराई बंधारे. अलिबाग जिल्ह्यातील ग्रामपंचायतीची जलसमृद्धीकडे वाटचाल. तीळ पिकावरच संक्रांत. पेरणी क्षेत्र निम्म्यावर आल्याचे दिसून येते. तसेच बदलते हवामान, वाढत्या उत्पादनात वाढत्या उत्पादन खर्चाचा पेरणीवर परिणाम. शासनाकडून कर सवलतीचे गाजर, मात्र तरी गा मात्र तरी गावकऱ्यांना फुटेना पाझर. घरपट्टी, पाणीपट्टी सवलतीची उद्दिष्ट असून पन्नास टक्के सवलत देऊनही केवळ चोवीस टक्के सवलती. खासगी बाजारात कापसाचे दर वाढले. प्रति क्विंटल सात हजार आठशे ते आठ हजार रुपयापर्यंत पोहोचल्याने शेतकऱ्यांना खासगी बाजारात विक्रीकडे कल वाढला आहे. अकोला जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवरील रब्बी पिकांना विम्याचे कवच. शेतकऱ्यांनी भरला एक कोटी त्र्याऐंशी लाखांचा प्रीमियम. तसेच एकतीस डिसेंबर रोजी संपली विमा काढण्याची मुदत. जिगाव आरक्षणातून वगळलेल्या जमिनीवरील प्रतिबंध हटवण्यास प्रारंभ. खामगाव औद्योगिक क्षेत्रासाठी भूसंपादनाचा प्रस्ताव रद्द, शेतकऱ्यांना दिलासा. खामगाव तालुक्यात केळीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव असल्याने शेतकरी चिंतेत. पाऊस आणि वाढत्या थंडीमुळे ओढवले संकट. पेरू लागवडीमधून शेतकऱ्यांनी शोधला उन्नतीचा मार्ग. बोरजवळा येथील शेतकऱ्यांचा पारंपरिक पिकाला फाटा. तसेच विविध योजनांचाही घेतला लाभ. नऊशे झाडांची लागवड करून यावर्षी पेरू उत्पादनातून त्यांना सुमारे एक्क्याऐंशी हजार रुपयांचे उत्पन्न मिळाले. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.